इलेक्ट्रिकचे शोरूम आहे दोन. साहेबाच्या संपर्कात आल्यानंतर आम्ही इलेक्ट्रिक शोरूम एक वर्षापासून चालू आहे. परंतु मित्रांनो, आजच्याला सगळं जग एक तर पैसे कमवायसाठी काम करतं किंवा पैसे वाचवण्यासाठी, आणि जी इलेक्ट्रिक गाडी आपले पैसे पण कमवून देते आणि पै पैसे पण वाचवते. आता मी जे शोरूम टाकलं तर मी त्यात पैसे कमवू शकत होतो, परंतु त्याच्यातून मी दहा लोकांना रोजगार देऊ शकत नव्हतो किंवा देशाची सेवा करू शकत नव्हतो, समाजाची सेवा करीत नव्हतो. त्याच्यामुळे मी साहेबासोबत आल्यानंतर जे आपले सरकार पंतप्रधान मोदी साहेब देशासाठी सेवा करतात, गडकरी साहेब करतात, अमित शहा करतात, फडणवीस साहेब करतात, तसंच तर आपले साहेब पण करू राहिले, त्यांना पण मी धन्यवाद देतो की यामार्फत आपण हे काम करू राहिलो. आणि मित्रांनो, तुम्ही पण करू शकता. आज आपल्याला जर देशाची सेवा करायची असली तर आपण जाऊ शकत नाही मिलिटरीमध्ये, पण इथंच जर हे ऊर्जादाताच्या माध्यमातून काम केलं तर आपण नक्कीच आपल्या समाजाला जे प्रदूषणापासून, अ, त्रास होतोय ते वाचू शकतो. जो नगदी खर्च पेट्रोल साठी लागणार आहे आपल्या प्रत्येक माणसाला तो वाचू शकतो, म्हणजे समाजाची सेवा करू शकतो. देशाची जी अर्थव्यवस्थेवर ताण होतो, पेट्रोल डिझेलचा पैसे आपल्या बाहेर देशात जातात ते आपण वाचू शकतो, म्हणजे देशाची पण सेवा करू शकतो. आणि एवढं सगळं करून सनी आपल्याला पण पैसे मिळतात ना मित्रांनो, तर मग चांगलंच काम आहे, करायला पाहिजे आपण. तर मला किती पैसे मिळाले याच्यापेक्षा महत्त्वाचं आहे का माझ्यामार्फत किती लोकांना पैसे मिळाले हे माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. मला आतापर्यंत नव्वद हजार मिळाले, परंतु माझी इच्छा आहे का माझ्या टीममध्ये सर्वांना एक